मित्रांनो, आजच्या या जगात यशस्वी होण्यासाठी फक्त मेहनत पुरेशी नाही. योग्य विचार, योग्य निर्णय आणि योग्य जीवनमूल्य यांचीही गरज असते. चाणक्य हे इतिहासातील सर्वात महान गुरूंपैकी एक मानले जातात. त्यांच्या शिकवणीमुळे साधा मनुष्यही सम्राट बनू शकतो. आज आपण पाहणार आहोत चाणक्य नीतीतील 21 सुवर्ण जीवन धडे, जे तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतात. तर चला सुरुवात करूया. जीवन धडे 1. ज्ञान हेच खरी शक्ती आहे. शक्ती, पैसा, कीर्ती या सगळ्या गोष्टी तात्पुरत्या असतात, पण ज्ञान एकदा मिळालं तर ते कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही. म्हणून आयुष्यात सतत शिकत राहा. 2. वेळ अमूल्य आहे. वेळ गेल्यावर परत येत नाही, म्हणून वेळेचं योग्य व्यवस्थापन करा. टाळाटाळ टाळा आणि रोजच्या प्रत्येक क्षणाचा उपयोग करा. 3. गुपितं जपायला शिका. आपले सर्व प्लान, कमकुवतपणा किंवा वैयक्तिक गोष्टी प्रत्येकाला सांगू नका. चुकीच्या व्यक्तीकडे तुमचं गुपित गेलं तर ते तुमच्या विरुद्ध वापरलं जाऊ शकतं. 4. वाईट सवयींपासून दूर राहा. मद्यपान, जुगार, आळस अशा सवयी व्यक्तीचं आयुष्य उद्ध्वस्त करतात. त्या क्षणिक आनंद देतात, पण भविष्य नष्ट करतात. 5. मैत्री विचारपूर्वक करा. मित्र निवडताना खूप विचार करा. चुकीचे मित्र जीवनाची दिशा बिघडवू शकतात. खरा मित्र तोच जो कठीण वेळेत सोबत उभा राहतो. 6. धैर्य ठेवा. यश मिळायला वेळ लागतो. घाई करून काहीही साध्य होत नाही. धैर्य, मेहनत आणि सातत्य यामुळेच मोठं यश मिळतं. 7. स्वतःवर नियंत्रण ठेवा. क्रोध, लोभ, वासना या भावना माणसाचं नुकसान करतात. चाणक्य म्हणतात की जो स्वतःवर नियंत्रण ठेवतो तोच खऱ्या अर्थाने महान असतो. 8. शत्रूचा कमी लेखू नका. कधीही शत्रूला लहान समजू नका. लहानशी ठिणगीही मोठी आग लावू शकते. त्यामुळे शत्रूपासून सावध राहा. 9. संधी हातातून जाऊ देऊ नका. जीवनात कधी मोठी संधी येते ते सांगता येत नाही. जेव्हा संधी मिळेल त्याचा पूर्ण उपयोग करून घ्या. 10. स्त्रियांचा सन्मान करा. जिथे स्त्रियांना मान दिला जातो तिथे देवत्व वास करते. स्त्रियांना कमी लेखणारा समाज कधीच प्रगती करू शकत नाही. 11. भविष्याची तयारी करा. फक्त आजवर जगू नका, उद्याचा विचार करा. पैसा, कौशल्य आणि अनुभव जमा करा. 12. वाईट संगती टाळा. वाईट लोकांबरोबर राहिल्यावर आपण नकळत त्यांच्यासारखं वागायला लागतो, म्हणून चांगल्या संगतीत राहा. 13. स्वावलंबी व्हा. इतरांवर अवलंबून राहू नका. स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. हा आत्मविश्वास तुम्हाला पुढे नेईल. 14. धोरणी बना. फक्त प्रामाणिकपणा पुरेसा नाही, तर शहाणपणाने निर्णय घेणे गरजेचं आहे. जगण्यासाठी धोरणं आवश्यक आहेत.
15. अडचणींना सामोरे जा. अडचणींपासून पळू नका. प्रत्येक संकट आपल्याला मजबूत बनवतं. धैर्याने सामना करा. 16. दुर्जनांपासून सावध रहा. काही लोक गोड बोलतात, पण मनात वाईट विचार ठेवतात. अशा लोकांपासून अंतर ठेवा. 17. स्वप्न मोठं बघा. छोटं विचारल्यास छोटंच मिळेल. मोठं स्वप्न बघा आणि ते पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा. 18. धर्म आणि नीती पाळा. जे योग्य आहे तेच करा. चुकीच्या मार्गाने मिळवलेलं यश कधीच टिकत नाही. 19. पैशाचं महत्त्व ओळखा. पैसा नसल्यास माणसाचं आयुष्य कठीण होतं. म्हणून पैसे कमवा, पण शहाणपणाने खर्चही करा. 20. स्वास्थ्य सांभाळा. आरोग्य नसल्यास यश, पैसा, कीर्ती यांना काहीही अर्थ नाही. शरीर आणि मन निरोगी ठेवा. 21. सतत सुधारत रहा. आज जे आहात त्यापेक्षा उद्या चांगले व्हा. दररोज स्वतःला सुधारत राहणं हेच खऱ्या प्रगतीचं लक्षण आहे. मित्रांनो, हे होते चाणक्य नीतीतील 21 सुवर्ण धडे. जर हे आयुष्यात उतरवलं तर यश, शांती आणि समृद्धी तुमच्यापासून दूर जाणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया नवीन ज्ञानासोबत.